मानसिकदृष्ट्या मजबूत कसे व्हावे जाणून घ्या सुखाची पाऊले. जे घडले आहे त्याबद्दल काळजी करणे थांबवा. रोज सकाळी ध्यान करायला सुरुवात करा. कोणत्याही गोष्टीकडून मोठ्या अपेक्षा अजिबात ठेवू नका. प्रथमच एखाद्या गोष्टीत अयशस्वी होण्याची भीती कधीही बाळगू नका. चूक केल्याबद्दल स्वतःला तुम्ही कधीच मारहाण करून घेऊ नका. आपण बदलू शकत नसलेल्या गोष्टींवर आपली ऊर्जा व वेळ वाया घालवू नका. प्रत्येकाचे ऐका आणि फक्त आपल्या हृदयाचे अनुसरण करा. कमी बोला. जास्त बोलल्याने ऊर्जा आणि मन दोन्ही खराब होतात. तुमच्या मनाशिवाय तुम्हाला कोणीही शांती देऊ शकत नाही. असेच आमचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.